हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. मी आता चाललेलो आहे मी दवाखान्याला, गाडीवर चाललेलो आहे. म्हणजे स्टँडपर्यंत, तिथून बसनं जायचं आहे. आता आजचा 6वा दिवस आहे. दवाखान्याला जाऊन येऊन करायला लागलं. डॉक्टर काहीच सांगणं झालं आहे, आज सांगतो म्हटल्यात, काय सांगतात बघूया. मी इथं बसलेलं आहे दवाखान्यात. डॉक्टर अजून आलेलं नाही, मग आम्हीच लवकर आलेलो. चला बघूया डॉक्टर काय सांगतात. आता घरला आलेलो आहे आम्ही आणि आता जेवून जरा बसलेलं आहे आणि दवाखान्यात जाऊन आलो. काय झालं आहे दाखवतो तुम्हाला. हे स्कॅनिंगचं रिपोर्ट कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे आणि ते रिपोर्टमध्ये आलेलं आहे. हे बघा, हे काय आपल्याला कळणार नाही, असं आहे ती. आणि ते रिपोर्टमध्ये आहे, ते ऑपरेशन करायलाच पाहिजे. आणि डॉक्टरांनी असं चित्र करून दाखवलेलं आहे बघा. हे 2 किडनी आहे आणि इथं 2 खडं आहेत ह्या किडनीमध्ये आणि इकडे एक किडनीमध्ये मोठं झालेलं आहे आणि हे किडनी जरासं सूज आलेलं आहे म्हणून असं दाखवलेलं आहे डॉक्टरांनी. आणि हे ऑपरेशन करायलाच पाहिजे. आणि हे एक ते एक रिपोर्ट झालं आणि रक्त रिपोर्ट ते नॉर्मल आहे म्हणून आलेलं आहे. आणि परत स्कॅनिंग काढलं होतं पहिलं, ते रिपोर्ट पण आलेलं आहे. आणि असं सगळं रिपोर्टचं ते आलेलं आहे रिपोर्ट. मग ते आता ऑपरेशन करायचंच आहे आणि उद्या जायचं आहे. डॉक्टरांनी आणि परत बोलवलेलं आहे दुसऱ्या डॉक्टरांना दाखवायला. मग जाऊन दाखवायचं, मग 2 दिवसात ऑपरेशन होईल म्हटलेलं आहे. कारण हे किडनीचं ऑपरेशन आहे, म्हणजे ते खडं पण आहे, ते मोठं आहे, तिचं पण आहे आणि ते खडं पण काढायचं आहे. आणि एका बाजूला किडनीला सूज आलेला आहे, त्याचं पण ऑपरेशन करायचं आहे. आणि म्हणूनच प्लीज सपोर्ट करा आणि प्लीज मदत करा. बघा, बाथरूम बांधायचं आहे, मग त्यासाठी ते लाकडं तोडायला लागल्यात. इकडं आहे बघा बाथरूम कसं झालेलं आहे, ते कागद सगळं फाटलेलं आहे आणि दुरुस्त करायचं आहे ते. काम काय चालतंय बघूया. बाबा आणि ह्याने लाकडं तोडा लागल्यात. झाड तोडलेलं आहे वरचा शेंडा शेंडा. तोडा लाकडं तोडा.
आणि बाबा इकडं खड्डा काढायला लागल्यात, तिथं काठी रवायचं आहे आणि तिथं आहे बाथरूम आंघोळ करायचं आणि ते आता इथं करायचं आहे. आणि इकडे त्याने लाकड तोडून द्यायला लागल्यात. मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो.